नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. चर्चा करतोय आता आठवी गणितावर आणि गणितातलं पंधरावं प्रकरण ज्याचं नाव आहे क्षेत्रफळ. या प्रकरणातला सराव संच पंधरा पॉईंट पाच आज आपण बघतोय. या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण सराव संच पंधरा पॉईंट एक, पंधरा पॉईंट दोन, पंधरा पॉईंट तीन, पंधरा पॉईंट चार वर चर्चा केलेली आहे. अगोदरच्या व्हिडिओज तुम्ही नसतील बघितल्या तर या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिले, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही या आधीच्या व्हिडिओ बघू शकताय. तर जाऊयात पटकन पुढे. बघा मित्रांनो, या ठिकाणी पहिला प्रश्न जो आहे इथे आपल्याला आकृती दिलेली आहे. या आकृतीचं क्षेत्रफळ आपल्याला काढायचं आहे. आता या आकृतीचं क्षेत्रफळ काढण्यासाठी आता या आकृतीमध्ये बरेचसे भाग आपल्याला दिसतात. बघा या आकृतीमध्ये इथे एक काटकोन त्रिकोण दिसतोय. या पूर्ण आकृतीचं क्षेत्रफळ काढण्यासाठी हा एक काटकोन त्रिकोण आहे, याचं क्षेत्रफळ काढावं लागेल. हा दुसरा काटकोन त्रिकोण आहे, याचं क्षेत्रफळ काढावं लागेल, पाया गुणिले उंची. हा एक खाली त्रिकोण दिसतोय, याचं क्षेत्रफळ काढावं लागणार कारण याचा पाया आणि उंची आपल्याकडे आहे. आणि त्याच्यानंतर हा एक तुम्हाला समलंब चौकोन दिसतोय ज्याच्या या दोन बाजू समांतर असतील, याचं क्षेत्रफळ काढावं लागणार आहे. तर या सगळ्या क्षेत्रफळ काढायचे आणि या सगळ्या क्षेत्रफळांची नंतर आपण बेरीज करायची, म्हणजे आपल्याला आवश्यक असणारं क्षेत्रफळ येईल. तर चला टप्प्याटप्प्याने आपण सगळे क्षेत्रफळ काढायचा प्रयत्न करू. पहिलं काय करू, एरिया ऑफ त्रिकोण पी ए क्यू, सगळ्या त्रिकोणांची क्षेत्रफळे आपण काढून घेऊयात. बघा पहिलं एरिया ऑफ त्रिकोण P A Q, P A Q. आता हा एक काटकोन त्रिकोण आहे आणि याचं क्षेत्रफळ काय असतं, एक छेद दोन गुणिले पाया गुणिले उंची. पाया पी ए गुणिले उंची क्यू ए, पी ए गुणिले क्यू ए. ठीक आहे. आता या ठिकाणी बघा एक छेद दोन गुणिले पी ए काय बाबा तीस आहे आणि गुणिले क्यू ए किती बाबा पन्नास आहे. क्यू ए आपल्याकडे पन्नास आहे. मग आता बघा बे एक के बे आणि तिसाला जर भाग लावला दोन आणि तर पंधरा येत आणि पंधरा पाची पंच्याहत्तर म्हणजे सातशे पन्नास चौरस मीटर, चौरस मीटर इतकं या ठिकाणी हे क्षेत्रफळ येईल. कशाचं क्षेत्रफळ झालं हे? या त्रिकोणाचं झालं. कुठल्या त्रिकोणाचं? त्रिकोण क्यू पी ए क्यू याचं क्षेत्रफळ झालं. आता दुसरा एक त्रिकोण आहे R C S, area of त्रिकोण R C S, area of त्रिकोण आर सी एस याचा पण क्षेत्रफळ काय असणार आहे, एक छेद दोन गुणिले पाया गुणिले उंची, पाया सी एस उंची आर सी, सी एस गुणिले आर सी. आता बघा एक छेद दोन गुणिले सी एस किती साठ आहे आणि आर सी पंचवीस आहे, साठ गुणिले पंचवीस. आता बघा बे के बे बेत्रिक सहा म्हणजे तीस आणि तीस गुणिले पंचवीस, मग एरिया ऑफ त्रिकोण आर सी एस बरोबर बघा पंचवीस त्रिक पंच्याहत्तर म्हणजे इथं पण सातशे पन्नास चौरस मीटर. ओके, चौरस मीटर या ठिकाणी आपण म्हणू शकतो. झालं, म्हणजे दुसऱ्या त्रिकोणाचं पण क्षेत्रफळ झालं. आता तिसरा त्रिकोण जो आहे पीटीएस, एरिया ऑफ त्रिकोण पीटीएस, एरिया ऑफ त्रिकोण पीटीएस याचं सूत्र काढू आपण, क्षेत्रफळ काढू. एक छेद दोन गुणिले पीटीएस चा काय बाबा एक छेद दोन गुणिले पाया काय बाबा पीएस पाया आहे आणि उंची बीटी आहे, पीएस गुणिले बीटी पाया गुणिले उंची. आता बघा एक छेद दोन गुणिले पीएस, पी एस आपल्याकडे किती झाला बाबा? तीस आणि तीस साठ, साठ आणि तीस नव्वद, नव्वद आणि हे साठ. बघा या सगळ्यांची बेरीज पी ए अधिक ए बी अधिक बी सी अधिक सी एस, तीस अधिक तीस साठ, साठ अधिक तीस नव्वद, नव्वद अधिक साठ एकशे पन्नास, एकशे पन्नास गुणिले बीटी किती बाबा? तीस आहे. ओके, इथं दिली तीस. आता दोनाने भागला, बे एक के बे आणि तीसाच्या निम्मे झाले पंधरा, पंधरा गुणिले एकशे पन्नास, पंधरा गुणिले पंधरा किती झालं बाबा? दोनशे पंचवीस आणि त्याच्या पुढे एक शून्य चौरस मीटर. ओके, हे कशाचं क्षेत्रफळ झालं? त्रिकोण पीटीएसचं. एरिया ऑफ त्रिकोण पीटीएस चं हे क्षेत्रफळ, हे क्षेत्रफळ आलं एरिया ऑफ त्रिकोण पी ए क्यू चं. या तीन त्रिकोणांची क्षेत्रफळ झाले. आता एक चौथं क्षेत्रफळ आपल्याकडे उरलं. आता हे बघा, हा हे एक क्षेत्रफळ मिळालं, हे दुसऱ्या एका त्रिकोणाचं क्षेत्रफळ मिळालं आणि हे आपला तिसरा पीटी पीटीएसचं क्षेत्रफळ. तर हे झाले. आता या चौकोनाचं क्षेत्रफळ मला काढायचं. हा जो एक चौकोन दिसतोय हा एक समलंब चौकोन आहे, याचं क्षेत्रफळ काढायचं आणि मग सगळ्यांची बेरीज करायची. आता बघा एरिया ऑफ चौकोन Q A C R, Q A C R याचं क्षेत्रफळ, समलंब चौकोनाचं क्षेत्रफळ एक छेद दोन गुणिले समांतर बाजूंच्या लांबींची बेरीज. आता बघा इथं क्यू ए आणि आर सी एकाच रेषेला लंब आहे, म्हणजे या दोन समांतर असतील, म्हणजे क्यू ए अधिक आर सी आपण करू, क्यू ए अधिक आर सी करू. मग ह्या दोन समांतर बाजू असतील तर ए सी ही त्याची उंची असेल, मग गुणिले आपण काय करू? ए सी करू. आता या ठिकाणी बघा एक छेद दोन आणि कंसामध्ये क्यू ए आणि आर सी, क्यू ए पन्नास आर सी पंचवीस. मग इथं आपण लिहू पन्नास गुणिले पंचवीस, पन्नास पन्नास अधिक पंचवीस गुणिले ए सी, ए सी किती? तीस आणि तीस साठ झाले. मग आता बघा इथं काय होईल, बे के बे साठाला भाग लावला इथं तीस झालं, पन्नास आणि पंचवीस झालं पंच्याहत्तर, म्हणजे पंच्याहत्तर गुणिले तीस, पंच्याहत्तर गुणिले तीस किती बाबा? पंच्याहत्तर गुणिले तीन, बघा ते एक शून्य आला, तीना पाची पंधराचे पाच हातच्याला आला एक, तीना सत्ता एकवीस आणि एक बावीस, बावीसशे पन्नास चौरस मीटर, चौरस मीटर. या ठिकाणी या चौकोनाचं क्षेत्रफळ, एरिया ऑफ चौकोन क्यू ए सी आर. तर अशा प्रकारे आपण या सगळ्यांची क्षेत्रफळ काढली. ज्या छोट्या छोट्या आकृत्या इथं लपल्या होत्या या सगळ्यांची क्षेत्रफळे काढली. आता आपल्याला काय करायचंय? भूखंडाचे क्षेत्रफळ, भूखंडाचे क्षेत्रफळ, दिलेल्या भूखंडाचे क्षेत्रफळ आता हे आपण या ठिकाणी काढूयात. आता या भूखंडाचं क्षेत्रफळ काय झालं? या भूखंडाचे क्षेत्रफळ म्हणजे या बाकी सगळ्या क्षेत्रफळांची बेरीज. एरिया ऑफ त्रिकोण पी ए क्यू, मग इथं आपण लिहू एरिया ऑफ त्रिकोण पी ए क्यू अधिक एरिया ऑफ त्रिकोण R C S, R C S अधिक एरिया ऑफ त्रिकोण P T S, P T S अधिक एरिया ऑफ चौकोन Q A C R, Q A C R या सगळ्यांची मला बेरीज करावी लागेल. म्हणजे किती, हे सातशे पन्नास अधिक सातशे पन्नास बघा, सातशे पन्नास अधिक सातशे पन्नास अधिक हे बावीसशे पन्नास अधिक बावीसशे पन्नास, बावीसशे पन्नास अधिक बावीसशे पन्नास, सातशे पन्नास आणि सातशे पन्नास पंधराशे, बावीसशे पन्नास आणि बावीसशे पन्नास चार हजार पाचशे, या दोघांची बेरीज किती आली बाबा, सहा हजार चौरस मीटर, चौरस मीटर. तर अशा प्रकारे मित्रांनो आपल्याला हे क्षेत्रफळ काढावं लागेल. जास्त काही करायचं नाहीये, फक्त या आकृतीचं या भूखंडाचं जर क्षेत्रफळ काढायचं असेल तर याच्यामध्ये लपलेले छोटे छोटे त्रिकोण चौकोन यांची क्षेत्रफळ काढायची आणि या सगळ्यांच्या क्षेत्र सगळ्या क्षेत्रफळांची बेरीज केली की आपण आपल्या उत्तरापर्यंत पोहोचू शकतो. तर अशा प्रकारे हा प्रश्न आपण सोडू शकतो. जरा मोठा होता पण महत्वाचा होता. आता आपण पुढचा प्रश्न बघू. यामध्ये दोनच प्रश्न आहे. पुढचा प्रश्न बघा. या पुढच्या प्रश्नामध्ये जर आपण बघितलं तर या प्रश्नात मला काय करायचंय बघा. या प्रश्नामध्ये आता ही आकृती जर आपण छोटी करू, बरीचशी मोठी आपल्याला आकृती दिसते, या आकृतीला जर आपण छोटं करायचा एक प्रयत्न करू. एकच मिनिट, कॅनवा, ओके बघा. तर या ठिकाणी या आकृतीमध्ये सुद्धा आपल्याला तसंच करायचं आहे. ही आकृती सुद्धा सेम आहे, काय बाकी काय वेगळा विषय नाहीये. या आकृतीमध्ये पण जे काही त्रिकोण तुम्हाला या ठिकाणी लपलेले दिसतील या सगळ्या त्रिकोणांचे आपल्याला काय करायचे बाबा, क्षेत्रफळ काढायचे आणि या सगळ्या त्रिकोणांची क्षेत्रफळ काढल्यानंतर त्यांची आपल्याला बेरीज करायची. बाकी आपल्याला काय एवढं मोठं काम या ठिकाणी इथं करायचं नाहीये. ओके चला, आकृती जरा थोडीशी छोटी झाली म्हणजे जरा, हा ओके बघा. चला तर इथे काय करू आपण, इथे आपल्याला बघा आता हा जो त्रिकोण आहे बी बी ए ई या त्रिकोणाचा पाया मला माहिती नाहीये, मग पाया गुणिले उंची हे सूत्र वापरून मी क्षेत्रफळ काढू शकतो. हा खालचा जो त्रिकोण आहे बी सी ई याचा जर विचार केला तर याच्या तीन बाजू मला दिलेल्या आहेत. तर या तीन बाजू दिलेल्या असताना मला हिरोचं सूत्र वापरून याचं क्षेत्रफळ काढावं लागेल. आणि इथं जर तुम्ही बघितलं तर याच्यामध्ये बघा ही सीई दिलेली आपल्याला, हे बघा ही ई यामध्ये आपल्याला इथं लंब आहे आणि इथं आपल्याकडे ई सी दिलेली आहे. आपल्याकडं एफ डी मला काय माहिती नाहीये आणि सी डी आणि डी ई सी डी माहिती आहे. इथे पण ही आणि ही या दोनच बाजू माहिती आहेत. आता हा लंब दिलाय पण हा लंब एफ डी जो आहे त्या एफ डी ची किंमत या ठिकाणी आपल्याला किती दिलेली आहे हे काय सांगितलेलं नाहीये. तो एक छोटासा विषय आहे. एकदा आपण ती किंमत जरा पुस्तकामध्ये व्यवस्थित चेक करू बाबा काय विषय आहे तो, कारण गडबड नको व्हायला काही कुठल्या प्रकारची. एकच मिनिटात आपण जरा थोडंसं बघूयात आपला हा जो सराव संच आहे. तत्पूर्वी बघा मित्रांनो या ठिकाणी जर आपण पाहिलं तर इथं सी डी आपल्याला सोळा मीटर दिलेली आहे. Okay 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 एक मिनिट हा, येस हम्म ओके, तर इथं सीडीच्या ऐवजी आपल्याला एफ डी बरोबर आपण सोळा असणार आहे कदाचित. एफ डी सोळा असेल इथं, सीडी नसेल, कारण सीडीचा काय विषय नाही, तर ही एफ डी सोळा असणार आहे, एवढं लक्षात घ्या. एफ डी म्हणजे सोळा पकडा. ओके, ठीक आहे. आता आपण काय करू, एका छोट्या एका एका त्रिकोणाचा विचार करू. कुठला त्रिकोण? पहिला त्रिकोण बी ए ई मध्ये, त्रिकोण बी ए ई मध्ये. आता हा एक काटकोन त्रिकोण आहे. मग पायथागोरसच्या प्रमेयानुसार आपण ही ए ई ही बाजू पहिली काढून घेऊ, बरोबर. मग पायथागोरसच्या प्रमेयानुसार सूत्र काय होतं बघा, हा कर्ण आहे, बीई कर्ण आहे, मग या बीई चा वर्ग, बीई चा वर्ग बरोबर एई चा वर्ग अधिक एबी चा वर्ग किंवा एबी चा वर्ग अधिक एई चा वर्ग. बघा बीई किती तीस आहे, तीसाचा वर्ग, एबी किती बाबा चोवीस आहे, चोवीसाचा वर्ग अधिक एई चा वर्ग. इथं तीसाचा वर्ग आला नऊशे, चोवीसाचा वर्ग आला पाचशे शहात्तर अधिक एई चा वर्ग आपल्या जागेवर. आता नऊशे आपल्या जाग्यावर, पाचशे शहात्तर अधिक इकडे आले वजा पाचशे शहात्तर बरोबर एई चा वर्ग. मग आपल्याकडे एई चा वर्ग किती आला, पाचशे शहात्तर गेले नऊशे मधून, किती राहिले दहातून सहा गेले चार, परत दहातून सात आणि एक आठ गेले दोन, आणि नवातून सहा गेले तीन, तीनशे चोवीस. तीनशे चोवीस कितीचा वर्ग आहे अठराचा, म्हणून आपल्याकडे एई बरोबर किती आलं अठरा मीटर वगैरे सेंटीमीटर काय असेल ते झालं, एई आलं. आता एई आल्यानंतर मी या त्रिकोणाचं क्षेत्रफळ काढू शकतो. एरिया ऑफ त्रिकोण बीएई, बीएई याचं क्षेत्रफळ काय बाबा, एक छेद दोन गुणिले पाया गुणिले उंची. या त्रिकोणाचा पाया एई घ्या आणि उंची एबी घ्या, पाया घ्या एई आणि उंची घ्या एबी. ठीक आहे, असं आपण या ठिकाणी करू शकतो. मग एक छेद दोन गुणिले पाया जो एई आहे तो अठरा आहे आणि गुणिले चोवीस, म्हणजे घ्या अठरा गुणिले चोवीस, बे के बे बे नव्हे अठरा. मग आपल्याकडं एरिया ऑफ त्रिकोण बी ए ई किती आलं चोवीस गुणिले नऊ. बघा नऊ चौक छत्तीसचे सहा, चार आले तीन, नऊ दोन्ही अठरा, एकोणीस वीस एकवीस, दोनशे सोळा मीटरचा वर्ग किंवा चौरस मीटर, दोनशे सोळा चौरस मीटर. हे झालं या त्रिकोणाचं क्षेत्रफळ. आता या एका त्रिकोणाचं क्षेत्रफळ झालं. आता आपण काय करू, हा दुसरा त्रिकोण जो आहे बी सी ई या त्रिकोणाचं क्षेत्रफळ काढू. पण या त्रिकोणाचं क्षेत्रफळ काढताना मला हिरोचं सूत्र या ठिकाणी वापरावं लागणार आहे. बघा कुठला त्रिकोण, त्रिकोण बी सी ई मध्ये. बघा बी सी ई चा जर विचार केला बी सी ई मध्ये, त्रिकोण बी सी ई मध्ये, या बी सी ई मध्ये जर तुम्ही विचार केला तर समजा ए बी सी तीन व्हॅल्यू, हा काटकोन त्रिकोण असता तर क्षेत्रफळ एक छेद दोन गुणिले पाया गुणिले उंची केलं असतं, पण इथे हिरोचं सूत्र वापरावं लागणार आहे. याच्यामध्ये ए बरोबर समजा सव्वीस पकडा, बी बरोबर अठ्ठावीस पकडा आणि सी बरोबर तीस पकडा. मग एस बरोबर काय झालं, ए अधिक बी अधिक सी भागिले दोन, म्हणजे काय बाबा सव्वीस अधिक अठ्ठावीस अधिक तीस भागिले दोन. आता ही बेरीज किती झाली बाबा, सहा आणि आठ चौदा, चौदाचे चार, हा चार आला एक, एक आणि तीन झाले चार, चार आणि दोन सहा आणि सात आठ, चौऱ्याऐंशी भागिले दोन. बरं एस बरोबर किती, चौऱ्याऐंशी भागिले दोन, म्हणून एस बरोबर चौऱ्याऐंशीच्या निम्मे बेचाळीस. आता एस ची किंमत मला इथं मिळाली बेचाळीस. आता एरिया ऑफ त्रिकोण बाबा कुठला, हा बी सी ई, याचं क्षेत्रफळ काढायचं आहे. बी सी ई हे क्षेत्रफळ काढायचं सूत्र काय बाबा, वर्गमुळात एस कंसात एस वजा ए, एस वजा बी आणि एस वजा सी. मग बरोबर आपल्याकडं वर्गमुळामध्ये एस किती आहे बेचाळीस, हा बेचाळीस कंसामध्ये बेचाळीस वजा ए ची किंमत सव्वीस, बेचाळीस वजा सव्वीस, त्याच्यानंतर बेचाळीस वजा बी ची किंमत अठ्ठावीस आणि त्याच्यानंतर बेचाळीस वजा तीस. तर अशा प्रकारे या सगळं कॅल्क्युलेशन करायचं आहे. बरोबर वर्गमुळात बाबा किती बेचाळीस, बघा बेचाळीस गुणिले बेचाळीसातून सव्वीस गेले, किती राहिले बाबा, बेचाळीस मधून सव्वीस गेले सोळा राहिले, बरोबर गुणिले बेचाळीस मधून अठ्ठावीस गेले आपल्याकडे किती राहिले अठरा राहिले, आणि बेचाळीस मधून तीस गेले आपल्याकडे किती राहिले बाबा, सॉरी अठरा नाही तर बारा, चौदा राहिले, बेचाळीस मधून अठरा गेले चौदा राहिले आणि बेचाळीस मधून तीस गेले बारा राहिले. ठीक आहे, अशा प्रकारे आपल्याला या त्रिकोणाचं क्षेत्रफळ सांगता येऊ शकतं. बघा एरिया ऑफ त्रिकोण बीसीई, एरिया ऑफ त्रिकोण बीसीई बरोबर. आता इथं आतमध्ये तुम्ही अवयव पाडू शकता. बघा या ठिकाणी बेचाळीस म्हणजे सात सकम बेचाळीस, सात सक बेचाळीस गुणिले सोळा म्हणजे चार चक सोळा. चला हे सोळा बाबा वर्गमुळे चार गुणिले चार कशाचा तरी वर्गमूळ असेल. चौदा म्हणजे सात दुने चौदा, सात गुणिले दोन चौदा आणि गुणिले हे बारा म्हणजे सहा दुने बारा, सहा गुणिले दोन. बघा आता इथं जोड्या कुठल्या बाहेर पडतील, तर ही बघा ही सात आणि हा सात, ही साताची जोडी बाहेर पडेल आपल्याकडे, बरोबर गुणिले. त्याच्यानंतर आपल्याकडे बघा हे सहा आहेत आणि हे सहा आहेत, सात सहा सहा, मग इथं घ्या सहा गुणिले. त्याच्यानंतर ही बघा ही चार गुणिले चार ही जोडी बाहेर पडली आणि गुणिले हे आपल्याकडे बघा दोन गुणिले दोन ही एक जोडी बाहेर पडेल. तर या सगळ्या जोड्या आपण बाहेर पाडल्या आणि मग उत्तर किती बाबा, सात सकूम बेचाळीस आणि त्याच्यानंतर बेचाळीस गुणिले दोन चौऱ्याऐंशी आणि चौऱ्याऐंशी गुणिले बघा ठीक आहे सात सकूम बेचाळीस, बेचाळीस गुणिले चार, चार दोन्ही आठ, चार चौक सोळा, एकशे अडुसष्ट आणि परत गुणिले दोन, बे आठ सोळाचे सहा, चला एक बेसक बारा आणि एक तेराचे तीन, हातच्याला एक, बे एके बे आणि एक तीन, तीनशे छत्तीस. तर इथं समजा आपल्याकडे तीनशे छत्तीस चौरस मीटर आपल्याकडे या, या ठिकाणी उत्तर आलं. कशाचं क्षेत्रफळ? एरिया ऑफ त्रिकोण बी सी ई चं क्षेत्रफळ झालं. आता मला या ठिकाणी पुढे काय करायचं, या त्रिकोणाचं क्षेत्रफळ झालं. आता तिसरा एक त्रिकोण आपल्याकडे आहे. तिसरा त्रिकोण कुठला बघा, हा एरिया ऑफ त्रिकोण सीडीई, सीडीई चं क्षेत्रफळ. आता याच्यामध्ये ई सी पाया आणि एफ डी उंची आहे सीडीई. बघा एरिया ऑफ त्रिकोण सीडीई बरोबर एक छेद दोन गुणिले पाया काय बाबा ई सी, उंची एफ डी, ई सी गुणिले एफ डी, ई सी गुणिले एफ डी. तर बघा एक छेद दोन गुणिले आपल्याकडे ई सी किती बाबा अठ्ठावीस दिसतोय आणि एफ डी किती सोळा, अठ्ठावीस गुणिले सोळा पकडा, अठ्ठावीस गुणिले सोळा, बे के बे बे आठी सोळा. काय उत्तर येईल बाबा अठ्ठावीस गुणिले आठ, आठ आठी चौसष्टचे चार, हात चार आले सहा. बघा आठ आठी चौसष्टचे चार, हात चार आले सहा, बरोबर. आठ दुने सोळा, सोळा आणि सहा झाले बावीस, दोनशे चोवीस चौरस मीटर. ओके, चौरस मीटर. आपल्याला भूखंडाचे क्षेत्रफळ काढायचे बरं का, भूखंडाचे क्षेत्रफळ. मग आता आपल्याला आपण भूखंडाचे क्षेत्रफळ काढू. भूखंडाचे क्षेत्रफळ आता मी शॉर्टकट मध्ये लिहितो. बघा भूखंडाचे क्षेत्रफळ म्हणजे काय, या तीन क्षेत्रफळांची बेरीज. बघा पहिली गोष्ट एरिया ऑफ त्रिकोण बीएई, त्याच्यानंतर एरिया ऑफ त्रिकोण बीसीई आणि एरिया ऑफ त्रिकोण सीडीई, या तीन क्षेत्रफळांची बेरीज आपण इथं लिहायचं तसं की बाबा एरिया ऑफ त्रिकोण बीएई अधिक एरिया ऑफ त्रिकोण बीसीई अधिक एरिया ऑफ त्रिकोण सीडीई असं लिहायचं. आता मी डायरेक्ट लिहितो कारण जागा नंतर कमी पडेल. मग एबीई किती बाबा दोनशे सोळा अधिक आपल्याकडे हा तीनशे छत्तीस आहे आणि अधिक हा दोनशे चोवीस आहे. आता सगळ्यांची बेरीज करा, सहा आणि सहा बारा, बारा आणि चार आपल्याकडे झाले सोळा, सोळाचे सहा चाराला एक, दोन आणि एक तीन, तीन आणि तीन सहा, सहा आणि एक सात, त्याच्यानंतर दोन आणि तीन झालं आपल्याकडे पाच, पाच आणि दोन सात, सातशे शहात्तर चौरस मीटर, चौरस मीटर. तर अशा प्रकारे मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर आपल्याला काढता येऊ शकतं. अशा प्रकारे आपण हा प्रश्न सोडवू शकतो. ठीक आहे, तर दोनच प्रश्न या सराव संचामध्ये होते, महत्वाचे होते. नक्कीच व्हिडिओ आवडले असेल, व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा. नवीन असाल तुम्ही आपल्या युट्यूब चॅनलवर आणि अजूनपर्यंत आपला चॅनल तुम्ही सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. बाय मित्रांनो, धन्यवाद सर्वांना.